दक्षिण कोकणाची काशी श्री भराडी देवीची जत्रा. कोकणातील जत्रा म्हणजे केवळ उत्सव नसून तो निसर्ग, माणूस आणि ईश्वर यांच्यातील अतूट नात्याचा सोहळा असतो. यातीलच एक प्रमुख आणि लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेली दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंगणेवाडीची श्री भराडी देवीची जत्रा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात वसलेल्या आंगणेवाडीत होणारा हा उत्सव महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध आहे. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. आंगणेवाडीची जत्रा ज्या देवीसाठी भरते ती भराडी देवी ही साक्षात दुर्गेचे रूप मानली जाते. हे एक स्वयंभू देवस्थान आहे. असं मानलं जातं की अनेक वर्षांपूर्वी या ठिकाणी घनदाट जंगल होते. तिथे एक गाय नियमितपणे एका विशिष्ट पाषाणावर आपल्या दुधाचा अभिषेक करायची. ही गोष्ट जेव्हा तिथल्या एका ग्रामस्थांच्या आंगणेंच्या पूर्वजांच्या लक्षात आली तेव्हा त्यांनी तिथे जाऊन पाहिले असता त्यांना एक पाषाण दिसला आणि त्याच रात्री त्यांना देवीने रात्री स्वप्नात दृष्टांत दिला की मी या ठिकाणी प्रगट झाली. त्यानंतर त्याच पाषाणाला देवीचे रूप मानून तिची पूजा सुरू झाली. देवीची मूर्ती नसून तो एक पाषाण स्वरूपातील तांदळा आहे. जत्रेच्या दिवशी याला देवीचा मुखवटा आणि सोन्या चांदीचे अलंकार चढवून सजवले जाते. इतर कोणत्याही जत्रेप्रमाणे आंगणेवाडीच्या जत्रेची तारीख पंचांगाप्रमाणे किंवा विशिष्ट तिथीवर निश्चित केली जात नाही. ही अनोखी प्रथा आहे. दरवर्षी डिसेंबरच्या सुमारास आंगणे कुटुंबीय आणि मानकरी एकत्र येतात. देवीला कौल लावला जातो. प्रथेनुसार देवीचा कौल मिळाल्यावर गावकरी रानात शिकारीला जातात. जर शिकार सापडली तरच जत्रेची तारीख ठरवली जाते. यावेळी श्रीदेवी भराडी मातेचा वार्षिक यात्रोत्सव 9 फेब्रुवारी 2026 रोजी होणार आहे. या जत्रेचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे आंगणे कुटुंब. आंगणेवाडी हे एक गाव नसून ते मसुरे गावातील एक वाडी आहे, जी पूर्णपणे आंगणे आडनावांच्या लोकांची आहे. या जत्रेसाठी कोणतीही सरकारी समिती किंवा बाहेरील ट्रस्ट काम करत नाही. जत्रेचं पूर्ण नियोजन, व्यवस्थापन आणि अंमलबजावणी फक्त आणि फक्त आंगणे कुटुंबीय करतात. मुंबई, पुणे किंवा परदेशात स्थायिक झालेले सर्व आंगणे कुटुंबीय जत्रेच्या वेळी आपल्या गावी येतात. प्रत्येकाला कामाची वाटणी करून दिलेली असते. अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने लाखोंच्या जमावाला हाताळले जाते. हे कम्युनिटी मॅनेजमेंटचे एक उत्तम उदाहरण आहे. जत्रेच्या दिवशी आंगणेवाडीतील प्रत्येक घरातून देवीला नैवेद्य दाखवला जातो. सुवासिनी आपल्या घरातून पुरणपोळी, वरण भात आणि भाजीचा नैवेद्य ताटात सजून वाजत गाजत मंदिराकडे नेतात. याला ताट लावणे असे देखील म्हणतात. ज्यांनी नवस केलेला असतो ते लोक स्वतःच्या वजना इतकी साखर, गूळ, नारळ किंवा तांदूळ देवीला अर्पण करतात. याला तुला म्हणतात. स्त्रिया देवीला खण आणि नारळ तसेच साडी अर्पण करून ओटी भरतात. भराडी देवीची ख्याती नवसाला पावणारी देवी अशी आहे. त्यामुळे सामान्य माणसांपासून ते राजकारणी, अभिनेते आणि उद्योगपतींपर्यंत सर्वजण या जत्रेला हजेरी लावतात. लोकांची अशी श्रद्धा आहे की या देवीकडे मनापासून मागितलेली कोणतीही इच्छा पूर्ण होते. नवस फेडण्यासाठी भाविक मैलोनमैल चालत किंवा लोटांगण घालत येतात. ही जत्रा 1.5 ते 2 दिवस चालते, पण या काळात आंगणेवाडीत जणू माणसांचा महासागर लोटतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कोकणातील खाजा, खेळणी आणि इतर वस्तूंची दुकाने थाटलेली असतात. या दिवशी आंगणेवाडीतील घराघरात आलेल्या पाहुण्यांना जेवण दिले जाते. आंगणेवाडीत आलेला कोणताही माणूस उपाशी जात नाही, अशी इथली ख्याती आहे. आंगणेवाडीची जत्रा म्हणजे केवळ धार्मिक विधी नसून तो कोकणातील संस्कृतीचा, आंगणे कुटुंबाच्या एकजुटीचा आणि लाखो भाविकांच्या श्रद्धेचा विजय आहे. आधुनिक काळातही परंपरा किती काटेकोरपणे पाळल्या जातात हे पाहायचं असेल तर आंगणेवाडीच्या जत्रेला एकदा तरी नक्की भेट द्यायला हवी. यावरील तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.